एकतर तू राहशील नाहीतर मी राहील, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना इशारा. नमस्कार, आपल्या Marathi Politics चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शाखा प्रमुखांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संबोधित करताना उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आदित्याला तुरुंगात टाकण्यासाठी फडणवीस कशा प्रकारे डाव खेळत होते हे मला अनिल देशमुख यांनी सांगितले. आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहील अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. ठाकरेंच्या या आरपारच्या भूमिकेत आगामी काळात भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातील संघर्ष आणखी वाढण्याची चिन्हे आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आपण असं लढलो की मोदींनाही घाम फुटला. मोदींची भाषणे ऐकताना आता क्यू येते. मी कधी नगरसेवक झालो नव्हतो, थेट मुख्यमंत्री झालो. जे जे शक्य होतं ते सगळं मी केलं. हे आपल्यासाठी शेवटचं आव्हान आहे. त्यानंतर आपल्याला आव्हान देणार कोणी राहणार नाही. यांनी आपले कुटुंब आणि पक्ष फोडला, आता हे आपल्याला आव्हान द्यायला उभे केले. शिवसेना ही गंजलेली तलवार नाही तर तळपती तलवार आहे. मुंबई टिकवण्यासाठी आपल्याला लढा द्यायचा होता. आपल्या हक्काचा मुंबईत आपणाला असे वागवले जात आहे. हे सगळं दोन व्यापारी करत आहेत. त्यांची वृत्ती आपणाला मुळात सगळं उपटून टाकायची आहे, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले. पुढे ते म्हणाले, आताही ज्या कोणाला जायचं असेल त्यांनी खुशाल जा. माजी नगरसेवकांना जायचं असेल तर जा. मी माझ्या शिवसैनिकांना घेऊन लढेल. अरे तर मी या तडफेने उरलोय की एकतर तुम्ही राहाल नाहीतर मी राहील. गीतेमध्ये हेच सांगितलं आहे की ज्यावेळी अर्जुनाने पाहिलं की माझे सगळे नातेवाईक माझ्यासमोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही होत नसतील का? कालपर्यंत माझ्यासमोर असणारे लोक आज माझ्या घरावर चालून देत आहेत. अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसांचे डाव होते. हे सगळं सहन करून मी हिंमतीने उभं राहिलो आहे. एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष, चिन्ह आणि पैसा नाही, पण मी केवळ तुमच्या ताकदीवर या सगळ्यांना आव्हान देत आहे. मी म्हणजे मी नाही, तुम्ही सगळे आहात. दिल्लीच्या छातीत उद्धव ठाकरेंची नाही तुमची धडकी भरली आहे. पण आगामी दिवसांमध्ये मशाल चिन्हाचा प्रचार करा. लोकसभा निवडणुकीत या चोरांनी बाळासाहेबांचा फोटो लावला आणि धनुष्यबाण चिन्हाला मत देण्याचे आवाहन केले. त्यामुळे लोकांमध्ये अजूनही संभ्रम आहे, असे उद्धव ठाकरे यांनी सांगितले.